नमस्कार, Maharashtra Vruttdarshan News आपलं स्वागत आहे. मी पूनम फडतरे. सांगली जिल्ह्यात पैशाचे आणि सोन्याचे कडं देऊन मत घेण्याचा भाजपाचा प्रयत्न आहे. सभेतच भाजपा नेते आमिष दाखवत आहेत, असा आरोप राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांनी केला आहे. सांगलीमध्ये प्रसारमाध्यमांशी ते बोलत होते.
म्हणजे हा आचारसंहितेचा भंग आहे. आता पैशाची आणि सोन्याच्या कड्याची लालूच दाखवून मतं जास्तीत जास्त करून घेण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाचा आहे. नोटाबंदीच्यामुळे या देशात सर्व पक्ष आणि भारतीय जनता पक्ष याच्यात काय फरक पडला हे मला वाटतं सगळ्यांच्या लक्षात आलं असेल. फार मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पक्ष संपत्तीचं प्रदर्शन करतोय. राम मंदिर झालं नाही पण भाजपचं केंद्रातलं दिल्लीतलं कार्यालय सातशे कोटी रुपये खर्च करून झालं. राज्या राज्यांमधली आणि जिल्ह्या जिल्ह्यामधली भाजपची कार्यालये थाटली यांनी. देशाचा विकास बाजूला राहिला पण भारतीय जनता पक्षाचा मात्र विकास, भौतिक विकास हा करण्याचा प्रयत्न या सरकारने केला आहे. आता निवडणुकीत प्रलोभनं दाखवायची आणि जास्तीत जास्त मतं द्या म्हणून लोकांना दहा लाख रुपये, सोन्याचं कडं अशी आश्वासनं देणं याने संपत्तीचं एक ओंगळवाणं प्रदर्शन भारतीय जनता पक्ष करते असं मला वाटतं.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर Maharashtra Vruttdarshan News या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.